त्यांना जो पारकर पहिल्या बारीत त्याने घाणेरडे घाणेरडे शब्द वापरले, दुसऱ्या बारीत एकही शब्द घाणेरडा वापरले नाही, तिसरी बारी लेवलमध्ये आणून ठेवली, लेवलमध्ये. ही गुंडूबुवाची ताकद आहे, हे सांगण्याची गरज नाही, लक्षात घ्या. तारीफ तेरी निकली है दिल से, आई है लब पे बनके कवाली. एक ओळ रे शिर्डीवाल्यांचं म्हटलं तर, तारीफ तेरी निकली है दिल से, आई है लब पे बनके कवाली. शिरडी वाले साई बाबा आया है
तेरे घर में सवारी. शिरडी वाले साई बाबा आया हूँ तेरे घर में सवारी.
लब पे दुआएं आंखों में आंसू, लब पे दुआएं आंखों में आंसू, दिल में उम्मीद है पर झोली खाली.
शिरडी वाले साई बाबा आया हूँ तेरे घर में सवारी. शिरडी वाले साई बाबा आया हूँ तेरे घर में सवारी.
धन्यवाद. दोन्ही भावांच्या बाऱ्या छान झाल्या असं मी म्हणतोय, पण डबलबारीच्या माध्यमातून बुवांना जोक सांगून त्याचा आधार घ्यावा लागला. एकही जोक मला सांगायची गरज नाही, कारण माझ्याकडे देण्यासारखं भरपूर आहे. धन्यवाद रासम साहेब, धन्यवाद. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम हो.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम हो.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली माऊली तुकाराम ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम विठ्ठल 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 विठ्ठल. धन्यवाद. पुन्हा एकदा मोरारजी मिल म्हाडा संकुलमधील सर्व रहिवाशांचे, पदाधिकाऱ्यांचे मला इथे संधी दिल्याबद्दल आभार मानतोय. माझ्या मुखवाटे जर एखादा चुकून शब्द गेला असेल तर आपणा सर्वांची माफी मागून इथे भजनाची सांगता करतो. धन्यवाद. पुंडलिका वरदे धन्यवाद.